नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन यूट्यूब चॅनेलवरती, ज्याचं नाव आहे cribolly यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपण ऐकूयात किंवा पाहूयात bollywood बद्दल. माधुरी दीक्षित हिंदी सुपरस्टार म्हणून झळकत असतानाही तिने सेटवर मराठीतून बोलण्यास कधीही लाज बाळगली नाही. आईने घरातून आणलेले कांदा पोहे, मोदक सेटवरही आवडीने खाणारी माधुरी मराठमोळ्या संस्कृतीत चांगलीच मुरलेली आहे. मात्र हिंदीत काम करीत असताना माधुरीला त्यावेळी वाईट स्थितीतून जात असलेल्या मराठी चित्रसृष्टीत तोलामोलाची भूमिका मिळाली नाही. काही वर्षापूर्वी तिने बकेट लिस्ट या मराठी चित्रपटात अभिनय करून आपली इच्छा पूर्ण केली. आता तर ती मराठी चित्रपटांची निर्मातीही बनलेली आहे. पती डॉक्टर श्रीराम नेने यांच्याबरोबर चित्रपटात निर्मित रमलेल्या माधुरी दीक्षितची निर्मिती असलेला पंचक हा दुसरा मराठी चित्रपट नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटाच्या निमित्ताने मराठी चित्रपट निर्मितीसाठीच प्राधान्याने काम करणार असल्याचे माधुरीने जाहीर केले. कोरोनाच्या आधी दोन हजार एकोणीस मध्ये माधुरी दीक्षित आणि श्रीराम नेने यांनी आर एन एम या नावाने चित्रपट निर्मिती संस्थेची सुरुवात केली होती. पंधरा ऑगस्ट हा त्यांची पहिली निर्मिती असलेला मराठी चित्रपट दोन हजार एकोणीस मध्ये ओ टी टी प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित झाला. आता पुन्हा एकदा मराठीतील नव्या जुन्या ताकदीच्या कलाकारांना घेऊन केलेल्या पंचक या चित्रपटाबद्दलही प्रेक्षकांच्या मनात कमालीची उत्कंठा निर्माण झाली आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन राहुल आवटे आणि जयंत जठार यांनी केले आहे. चित्रपटात दिलीप प्रभावळकर, आदिनाथ कोठारे, भारती आचरेकर, आनंद इंगळे, तेजश्री प्रधान, सतीश आळेकर, नंदिता पाटकर आणि सागर तळाशीकर या कलाकारांच्या महत्त्वाच्या भूमिका आहेत. माधुरीने सांगितले, पंचकचा विषय पाहता हा चित्रपट फक्त ओ टी टी माध्यमावरील प्रेक्षकांसाठी नाही, तर तो ग्रामीण भागातील प्रेक्षकांना देखील आवर्जून पाहता यावा. म्हणूनच पंचक हा चित्रपट आम्ही चित्रपटगृहात प्रदर्शित करण्याचा निर्णय घेतला.
मित्रांनो, तुम्हाला जर क्रिकेट आणि bollywood बद्दल दररोजच्या दररोज अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.